काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका.
हा, जरा तुमचा पाय उचला. हा, हळू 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 जरा, एवढं तुमचा पाय मोडलेला आहे, तुम्ही हळू उचला ना, हळू हळू. हा, थोडासा पाय असा हा घ्या, असा हात घ्या आणि थोडासा जोर द्या, जोर द्या, जोर द्या.
अहो अहो, काय करताय तुम्ही?
नाही, it's okay. ते एकदम त्यांची तब्येत बरी झालेली आहे, काही ठणठणीत झालेली आहेत, काही टेन्शन घेऊ नका, कसा मस्त झालेलं आहे. पण पाय बरा व्हायला बराच उशीर केला ना.
निरुपाय झाला होता हो डॉक्टर.
हा?
हो, हे असेच आहेत लहानपणापासून.
असे लहानपणापासून काय? लहानपणापासून तू मला वाढवलेस.
हो ना, तुमच्या मातोश्री होत्या सांगायला तुमच्याबद्दल.
हा, माझा ऍक्सिडेंट झाला ही माझी चूक, माझा पाय मोडला ही सुद्धा माझीच चूक, आणि माझा पाय 3 महिने प्लॅस्टरमध्ये राहिला ही सुद्धा माझी चूक.
हे बघ, माझी नाही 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 नाही.
एक मिनिट, आता तुमचा पाय बरा झालाय तेव्हा तुम्ही आनंदित राहायला हवं, एकदम खुश राहायला हवं. तुम्ही
माझा पाय बरा झालाय म्हणजे मी डॉक्टर, मी पायऱ्या चढू शकतो?
चढू शकता, अहो उतरूही शकता.
डॉक्टर खरंच? देवा तुझे उपकार झाले रे.
हो, देवाचा उपकार.
हे बघा, तुम्ही मला भांडणार का?
हे बघ, हे बघ, आता म्हणजे तू मोकळी झालीस ना, सेवा करायला नको तुला.
हे बघा,
काय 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 काय?
एक मिनिट, हे बघा, हे बघा, तुम्ही सतत घरी राहिल्यामुळे तुमच्यामध्ये चिडचिडेपणा आलेला आहे.
हा हा,
तुम्ही एक काम करा, तुम्ही सरळ ऑफिस जॉईन करा, म्हणजे सगळं व्यवस्थित होईल. काय वहिनी?
काय नाही हो, पण मी गेले 3 महिने ऑफिसला जात येत होतोच.
काय गेल्या 3 महिन्यापासून तुम्हाला पायऱ्या चढायला उतरायला मी बंदी केली होती, तरीच मी विचार करतोय तुमचा पाय बरा व्हायला एवढा उशीर का लागतोय, उशीर का लागतोय?
हा, नाही नाही, पण गेले 3 महिने मी पायरी चढलो उतरलो नाहीच आहे.
हो, खरंच सांगताय ते?
मग हे म्हणजे वहिनी तुम्ही म्हणजे त्यांना असे असे कडेवर घेऊन ऑफिसला जात होतात आणि असे ऑफिसवरून घेऊन येत होतात.
वर काहीतरी
वहिनी, वहिनी धन्य आहे भारतीय नारी. वहिनी
अहो अहो, मी काहीच केलं नाहीये.
हा नाही
काहीच केलं नाही? मग हे ऑफिसला जात कसे होते? एकतर तुमच्या बिल्डिंगला लिफ्ट पण नाहीये.
नाही नाही नाही, पण तरी सुद्धा मी माझी पायरी चुकलेलो नाहीये. मी पायरी चढलोही नाही, मी पायरी उतरलेलो नाहीये.
अरे मग तुम्ही ऑफिसला कसे जात होतात याचं मला उत्तर हवंय.
नाही नाही, पण एक तुम्हाला सांगतो डॉक्टर, मी तुमचं पूर्णपणे ऐकलेलं, मी पायरी चढलो नाही, पायरी उतरलेलो नाही.
अहो ते मला कळलं, पण मला एक उत्तर द्या, तुम्ही ऑफिसला जात कसे होतात?
अहो पायरी चढलोच नाही, उतरलेलोच नाही. मी बिल्डिंगच्या पाईपवरनं चढायचो आणि पाईपवरनं उतरायचो. हाय काय काय
नाही काय?
काय?
हा.
आपल्या फायद्यासाठी, आपल्या चांगल्यासाठी इतर लोक आपल्याला सल्ला देत असतील आणि तो सल्ला समजण्यात जर का आपण चूक केली तर नुकसान कोणाचं? आपलं का त्यांचं? आपलंच ना.
Hasnyavari Gheu Naka, हसण्यावारी घेऊ नका.